सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही वॉर्मअप एक्सरसाइजेस बघणार आहोत. कुठल्याही व्यायामाची सुरुवात करताना आधी वॉर्मअप करणं गरजेचं आहे. वॉर्मअप केल्यामुळे तुमच्या जॉईंट्सला एक प्रकारची मुवमेंट मिळते, तुमचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होण्यास मदत होते आणि तुमचे पुढचे एक्सरसाइजेस चांगले व्हावेत यासाठी वॉर्मअप करणं हे अतिशय महत्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहा मिनिटाचा वॉर्मअप एक्सरसाइजेस बघ बघणार आहोत. कुठले कुठले वॉर्मअप एक्सरसाइजेस दररोज करणं गरजेचं आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तुम्ही देखील माझ्यासोबत फॉलो करा. चला सुरुवात करूयात. व्यायामाच्या आधी वॉर्मअप एक्सरसाइजेस करताना वॉर्मअपची सुरुवात आपल्याला आपल्या मानेपासून करायची आहे. तर मानेचे वॉर्मअप कसे करणार ते प्रथम पहा.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
मानेचा वॉर्मअप करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या हातांचं किंवा खांद्यांचा वॉर्मअप करायचा आहे. खांद्यांसाठी शोल्डर रोटेशन करायचे आहेत. शोल्डर रोटेशनमुळे आपल्या खांद्याचे जे सांधे असतात ते मोकळे होतात आणि शोल्डरचे व्यायाम प्रकार चांगले होण्यासाठी मदत होते. आपल्या हातांची ताकद वाढण्यासाठी मदत होते. तर आता आपण करूयात शोल्डर रोटेशन. तुम्ही माझ्यासोबत करा.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
आता हेच उलट्या दिशेने.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Shoulder rotation झाल्यानंतर आता आपल्याला करायचे आहेत hand rotation.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Shoulder rotation, hand rotation, neck rotation झाल्यानंतर आपल्याला आपल्या कमरेचे रोटेशन्स घ्यायचे आहेत. तर चालू करूयात आपल्या कमरेकडे.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
यानंतर आता आपल्याला आपल्या गुडघ्यांचे रोटेशन करून घ्यायचे आहेत. गुडघ्यांचे रोटेशन कसे करणार?
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
यानंतर आता आपण करणार आहोत अँकल रोटेशन. अँकल रोटेशन कसं करायचे पाहून घ्या. ए
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
आपण करणार आहोत दुसऱ्या पायाचे rotation. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. पुढचा वॉर्मअपचा प्रकार म्हणजे जम्पिंग जॅक. जम्पिंग जॅक करताना दोन्ही पाय जवळ, हात सरळ, सुरू करा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine. आणि आपला कोपरा गुडघ्याला टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. यानंतर वॉर्मअपचा आणखी एक प्रकार म्हणजे आपल्याला नी पुशअप करायचे आहेत. दोन्ही हा गुडघे, दोन्ही हात एका सरळ रेषेत. One, two, three, four, five, six, seven, eight, nine. चा पुढचा वॉर्मअपचा आणखी एक प्रकार म्हणजे हाय जम्प्स. पाहूयात. One, two, three, four, five, six, seven, eight, nine. Alternate toe touch. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
अशा पद्धतीने कुठलाही व्यायाम प्रकार सुरू करायच्या आधी हे वॉर्मअप एक्सरसाइजेस तुम्हाला करायचे आहेत. आणि जे लोक कुठल्याही प्रकारचा व्यायाम करत नाही, ज्यांचं वय साठ वर्षाच्या पुढे आहे आणि ते हाय इंटेन्सिटी वर्कआउट करू शकत नाहीत, त्यांच्यासाठी या व्यायाम प्रकाराने त्यांनी व्यायामाची सुरुवात केली तरी देखील चालेल. एवढे व्यायाम जरी त्यांनी दररोज केले, दहा पंधरा मिनिटं एवढा व्यायाम जरी केले तरी त्यांच्यासाठी भरपूर आहे. तर हे व्यायाम प्रकार तुम्ही तुमच्या व्यायामाच्या रुटीनमध्ये नक्की इन्क्लूड करा आणि तुम्हाला काय बदल जाणवतात ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. असेच आरोग्यविषयक महत्त्वाचे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर रोज अपलोड करत असते. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.